नमस्कार मंडळी, मी नारायण सुभाष थोरे, कमी खर्चाची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत घन ताक अंडी खत कसं बनवायचं ते आज प्रत्यक्षात आपण बनवणार आहोत, ते दाखवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला 1 लिटर ताक किंवा 1 लिटर दही लागणार आहे. आणि दुसरं 1 लिटरसाठी 10 अंडे घ्यायचे आहेत. तर आपण इथं ताक घेतलेला आहे 1 लिटर आणि ते कसं तयार करायचं ते आपण पाहू आता. तर हे ताक आपण अगोदर याच्यात खाली करून घेऊ. याच्यात आता आपल्याला अंडी टाकायची आहेत. याच्यात 10 अंडी आहेत, तर 10ला 10 अंडी याच्यात टाकायची आहेत. हे टरफल सुद्धा याच्यात टाकायचं आहे. ह्या टरफलाचा सुद्धा आपल्याला फायदा होणार आहे. हे ताक अंडी जे आपण तयार करणार आहोत तर हे चांगल्या प्रकारे खत पण आहे आणि कीटकनाशक पण आहे आणि बुरशीनाशक पण आहे. याचा स्प्रे सुद्धा चालतो आणि हे ड्रीप मधून सोडायला सुद्धा चालतं. तर ड्रीप मधून सोडताना फक्त आपल्याला याला एकच काळजी घ्यायची की याला साडीच्या धुडक्यामध्ये गाळून नंतरच ड्रीप मध्ये सोडायचं आहे. ह्या अंडी आणि ताक याच्या मिश्रणाने एक चांगल्या प्रकारचे खत आपल्याला मिळतं आणि याच्यात मायक्रोन्यूटन याची सुद्धा गरज आपल्याला हे भागवतं.
हे आता याच्यात 10 अंडे झालेले आहेत पहा आपले. 10 अंडे मिक्स केलेले आहेत, तर याला आपण असं मिक्स करून घ्यायचं चांगलं. जवळ जवळ. हे पहा, असं मिक्स करून घ्यायचंय. हे टरफल सुद्धा आपण याच्यात टाकायचं आहे. हे पहा, मस्त मिक्स झालेलं आहे. आणि हे आपण ड्रीपमध्ये सोडल्याच्या नंतर हे आपल्याला 8 ते 10 दिवसाच्या नंतर जसं की आपलं DAP 10-26 जे काम करतं त्याच प्रकारे हे काम करणार आहे. याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. ती बाटली घे बरं सर. आणि हे फवाऱ्यामध्ये आपल्याला 200 ते 250 ml पर पंपाला हे टाकायचं आहे. आणि याच्यासोबत आपण फवारणीमध्ये इकोफंगी बी, NPK DKC आणि OWDC कवच याच्या द्रावणामध्ये 250 ml टाकलं तर फारच चांगलं.
हे असं बनवतं पहा. त्याला सगळं बारीक करून घ्यायचं आपल्याला. आणि हे 6 ते 7 दिवसासाठी आपल्याला पॅक बंद बाटलीमध्ये ठेवायचं आहे. 6 दिवसाच्या नंतर हे आपल्याला द्रावण तयार होणार आहे. याला आपण या बाटलीमध्ये भरून ठेवणार आहोत. ती दुसरी बाटली सर. हे आपण आता भरून ठेवलेलं आहे. 6 दिवसाच्या नंतर याला आपण फवारणीत घेऊ शकतो आणि ड्रीपमध्ये सुद्धा सोडू शकतो. तर हे असं आपल्याला आता फक्त हे 100 रुपयामध्ये तयार झालं पहा. 8 रुपयाला अंडा आहे, तर आपण 10 ते 12 अंडे घेतलेले आहेत 8 रुपयाच्या दरानं. आणि ताक जे आहे ते आपल्या घरचंच आहे, त्याच्यामुळं ताकाला काही पैसे लागलेले नाहीत. आणि हे एकदम कमी खर्चातलं खत आहे आणि कीटकनाशक आणि बुरशीनाशक सुद्धा आहे. याच्या उग्र वासानं किडीचा जास्त प्रादुर्भाव होत नाही आणि त्याच्यामुळं कीड संरक्षण होतं. तर अशा प्रकारे हे आपलं कमी खर्चामधलं खत आणि कीटकनाशक आहे बा. तर हे सर्व मित्र शेतकरी बांधवांनी वापरायला पाहिजे ही विनंती करतो. धन्यवाद.